कुरुंदवाड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त फोटो प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आदर्श घेऊन तरुणांनी वाटचाल केल्यास निश्चित स्पर्धा परीक्षांमध्ये महाराष्ट्राचा दबदबा वाढेल, असं प्रतिपादन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे यांनी केलं. कुरुंदवाड इथं आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. कुरुंदवाड येथील सहकार भूषण एस के पाटील महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त एकशे पंचवीस दुर्मिळ फोटोंचं प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे व सहसंचालक डॉक्टर प्रवीण कडोलीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना विशाल लोंढे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तरुणांनी स्पर्धा परीक्षेचा मार्ग धरल्यास महाराष्ट्राचा देशात दबदबा वाढेल. यावेळी प्राचार्य डॉक्टर टी के जाधव, नगराध्यक्ष जयराम पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना फोटो प्रदर्शनामुळे बाबासाहेबांच्या एकशे पंचवीस वर्षापूर्वींचा इतिहास जागा झाला असून याचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी इतिहास विभागाचे प्रमुख डॉक्टर डी व्ही सूर्यवंशी यांनी फोटो प्रदर्शनाच्या माध्यमातून आजच्या पिढीला बाबासाहेबांचा इतिहास कळावा या उद्देशानं या दुर्मिळ फोटोंचं संकलन केलं असल्याचं सांगितलं.